स्पर्धा परीक्षेसाठी विचारला जाणारा एक घटक आहे, तो म्हणजे आहे चढता क्रम आणि उतरता
क्रम.
चढता क्रम, उतरता क्रम वाचल्यानंतर लक्षात येतं, पण जेव्हा आपल्याला संख्या दिल्या जातात किंवा प्रश्न विचारला जातो त्यावेळी आपल्याला थोडा वेळ असं कळत नाही की नेमकं कसं करायचं, कोणती संख्या आधी घ्यायची, कोणती संख्या नंतर घ्यायची, हे आपल्याला कळत नाही. मग आपण आता आज हाच घटक घ्यायचा आहे की चढता क्रम आणि उतरता क्रम म्हणजे नक्की काय. ठीक आहे, करायची सुरुवात. बघा, चढता क्रम, चढणे, चढणे म्हणजे वर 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 जायचं, बरोबर आहे का? मग चढतो म्हणजे काय करतो आपण? कशा कशावर चढतो आपण? झाडावर चढतो, अजून कुठे चढतो? घरावर चढतो, झोक्यावर चढतो, अजून कुठे कुठे चढतो रे आपण?
घसरगुंडी.
जिन्यावर चढतो, आपण पायऱ्यांच्या वरती चढतो, चढत जातो म्हणजे आपण वर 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 जातो का खड्ड्यात जातो? नाही जात. आपण काय करतो? वरती जातो. म्हणजे बघा, जर आपण एक पायरी इथं असेल, खाली इथं एक असेल, तर नंतर आपण दोन पायऱ्यांच्या उंचीवरती जातो, म्हणजे 1 अधिक 1 म्हणजे 2, बरोबर आहे? त्याच्यानंतर आणखीन वरती जातो, म्हणजे दोनच्या पेक्षा तीन पायऱ्यांच्या उंची एवढं जातो, म्हणजे 1 अधिक 1 अधिक 1 बरोबर 3. म्हणजे काय झालं रे? वाढत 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 गेलो, बरोबर आहे का? मग आपण पहिल्यांदा कोणती संख्या लिहिली रे आपण?
एक.
एक. नंतर कोणती लिहिली?
दोन.
नंतर कोणती लिहिली?
तीन.
म्हणजे पहिल्यांदा एक लिहिली, नंतर दोन लिहिली, नंतर तीन लिहिली. एक पेक्षा दोन काय आहे? मोठं. दोन पेक्षा तीन काय आहे?
मोठं.
म्हणजे आपण काय केलं? वाढवत वाढवत गेलो. आपण एक आईस्क्रीम खाल्लं, नंतर दोन आईस्क्रीम खाल्ली, नंतर तीन खाल्ली, म्हणजे आपण वाढवत वाढवत गेलो. तसंच जिना चढत जायचा म्हणजे उंच उंच उंच, जास्त जास्त जास्त, वर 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 जायचं, बरोबर? असंच आहे हा चढता क्रम, म्हणजे चढत जायचं म्हणजे वरवर जायचं, म्हणजे जास्ती जास्ती वरवर जायचं. बघा, प्रश्न आपल्याला विचारतात, त्याच्यामध्ये असतात तीन संख्या. वेदा, किती संख्या असतात?
तीन.
तीन संख्या असतात. कधी कधी आपल्याला असं विचारलं जातं, बघा समजा ह्या दोन आपल्याला ह्या इथं संख्या लिहिलेल्या आहेत. पहिली संख्या किती आहे ही?
13.
13. आता नंतरची संख्या बघा किती आहे ही?
10.
आणि त्याच्यानंतर ही संख्या किती आहे रे?
21.
21. अगदी बरोबर. मग आता बघा, ह्या जेव्हा या मी तीन संख्या लिहिते, या जेव्हा मी तीन संख्या लिहिते, सोप्या संख्या लगेच बघितल्यावर आपल्या लक्षात येतंय की या संख्या आपल्याला क्रमाने लिहायचे आहे, या चढत जाऊन लिहायचे आहे. मग आपण थोडासा विचार करायचा. बघा, एक छोटस शैक्षणिक साहित्य दाखवते, तुमच्या लगेच लक्षात येईल. हे पहा, हे आहे आपलं शैक्षणिक साहित्य. दिसतंय का रे साहित्य?
हो.
बघा, सगळ्यांना दिसलं?
हो.
बघा, हा बाण कुठे चाललाय रे?
वर.
वर चाललाय. बाण कुठे चाललाय?
वर.
वर चाललाय. म्हणजेच आपण कसं चाललोय? चढत चाललो वरती, चढत वर चाललो. आता चढायचंय आपल्याला. यातली आपण पहिल्यांदा संख्या अशी बघायची की जी सगळ्यात लहान आहे, छोटी संख्या आहे.
10.
व्हेरी गुड, तुम्हाला तर सगळंच येतं. किती संख्या आहे पहिली?
10.
Very good. हे मी इथं लिहिली 10 संख्या. त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी असणारी संख्या 13, कारण 21 ही संख्या जी आहे ती 13 पेक्षा पण मोठी आहे.
13.
म्हणून आपण कुठली संख्या घेणार आहे? 13. 2 नंबरची आपण कुठली संख्या घेतली?
13.
व्हेरी गुड. अरे वा, तुम्हाला तर सगळंच येतं. आणि त्यानंतर शेवटी आता राहिलेली संख्या घेऊया आपण. किती?
21.
21. अगदी बरोबर. अशा पद्धतीनं आपण हा त्यांचा काय केलेला आहे, चढता क्रम तयार केलेला आहे.
आहे.
काही अवघड आहे का?
नाही.
खूप सोपं आहे. चला आता पुढचा आपण आणखीन एक तुम्हाला सांगते, तुम्हीच मला उत्तर सांगायची. डस्टर द्या मॅडम. Okay, thank you. चला आता पुढची संख्या मीच तुम्हाला देते. बघा तुम्हाला जुळते का काही? बघा, ही संख्या मी तुम्हाला दिली. आता तुम्हाला काय करायचंय? चढत जायचं आहे. चला, चढत जायचं म्हटल्यानंतर काय करणार? पहिल्यांदा कुठली संख्या लिहिणार यातली सांगा.
17.
17. अगदी बरोबर. कुठली लिहिणार?
17.
17. बघा आपला जिना आहे हा. त्याच्यानंतर अगदी बरोबर, 48.
48.
आणि त्याच्यानंतर अगदी बरोबर, 57.
57.
अशा पद्धतीने आपण काय केलं? चढत गेलो.
गेलो.
आपल्याला चढायचं आहे म्हणजे सगळ्यात छोटी पायरी पहिल्यांदा घ्यायची आहे. पहिल्यांदा सगळ्यात छोटी पायरी घ्यायची हा झाला आपला चढता क्रम.
आहे.
आपण जसं हे 2 अंकीमध्ये दिले तसं 3 अंकी घेऊ शकतो, 4 अंकी घेऊ शकतो. बघूया बरं आता तुम्हाला 3 अंकी संख्या जमते का? यातच बदल करते मी थोडासा. बघा, दिसते संख्या? चला मला सांगा यातली सगळ्यात छोटी संख्या कुठली?
148.
अरे वा, व्हेरी गुड. 148.
48.
त्यानंतर
157.
वा वा, व्हेरी गुड. 157.
57.
आणि शेवटची संख्या
317.
काय रे, तुम्हाला शिकवायला नाही लागत माझं? हा, काय तुम्हाला शिकवायला लागत नाही, सगळं येते. ओके, म्हणजे काय, हा आपला चढता क्रम झाला. काय अवघड आहे का? बघा आता आपण याच्या अगदी विरुद्ध जायचं आपल्याला. आता आपल्याला चढलोय खरं, खाली उतरायला तर लागेल की नाही? का वरतीच बसलं तर बसून चालेल का?
वरच बसून चालेल का? नाही. झाडावर चढलो कधीतरी खाली यावं लागेल, जिन्यानं वर चढलो कधीतरी खाली यावं लागेल, म्हणून आपल्याला नाहीतर तिथंच बसायला लागेल, आहे की नाही? मग आपल्याला उतरायचे, खाली काय करायचे? उतरायचं. मग आता कसं उतरायचं? कसं उतरायचं ते तर शिकवलं पाहिजे, सगळ्यात महत्वाचं आहे की नाही? चला बरं शिकूया आता उतरायचं कसं. उतरायचं तर लय सोपं, चढण्यापेक्षा उतरायचं खूप सोपं आहे. दिसतंय का रे?
हो.
बघ हा बाण कुठं चालला?
खाली.
खाली चालला. उतरायचं म्हणजे आपल्याला खाली यायचं. ओके, आता जर आपल्याला मी तुम्हाला तीन संख्या दिल्या तर सोप्याच घेऊ. ह्या मी तुम्हाला तीन संख्या दिल्या. उतरायचं म्हणजे सगळ्यात मोठ्या पायरीवर आपण आहे. कुठे आता आपण?
मोठ्या.
मोठ्या पायरीवरती, म्हणजे मोठी संख्या लिहायची. कुठली मोठी संख्या?
17.
17. व्हेरी गुड, तुम्हाला तर सगळंच येतंय. कुठली संख्या आहे?
17.
17. आता त्याच्यानंतर खाली 10.
10.
अगदी बरोबर, हे तर सगळंच आलं तुम्हाला.
9.
9. बघा बरं, मला काही शिकवायलाच लागलं नाही. उतरायचं म्हणजे वरती जे आहे ते बघायचं, सगळ्यात वरचा, वरची पायरी म्हणजे सगळ्यात मोठी संख्या, त्यानंतर खाली आणि त्यानंतर खाली. बघा किती सोपं आहे. 17, 10, 9.
9.
का तर आपण खाली खाली काय केलं? उतरत आलो. दुसरं द्या. बघा ही संख्या मी तुम्हाला दिली समजा. बघा आपल्याला उतरत यायचंय म्हणजे कुठली संख्या वरती घेणार आपण?
342.
42. म्हणजे कसली संख्या आहे ती सगळ्यात बघा उंच पायरी म्हणजे मोठी संख्या 342.
मोठी. 42.
त्याच्यानंतर कुठली संख्या आहे रे?
173.
व्हेरी गुड, 100
73.
आता
98.
अगदी बरोबर, व्हेरी गुड. बघा उतरत आलो, खाली आलो, वरती कुठली लिही ना? सगळ्यात मोठी, मोठी पायरी आपली, मोठी पायरी वरती, वरनं खाली यायचे, त्याच्यापेक्षा खाली यायचं, मग त्याच्या खाली यायचं.
मोठी.
कधी चुकणार का? आपल्याला सगळे अंक माहीत आहेत, सगळे अंक आपल्याला माहिती आहेत. हे अंक आपल्याला येत आहेत म्हणून आपल्याला चढता आणि उतरता क्रम सहज येणं शक्य आहे. कारण आपल्याला 9 माहितीये, 10 माहितीये, कुठं येते? अगदी सोपं आहे, खूप छान. आपल्याला चढता उतरता क्रम आता येऊ लागलेला आहे. 4 अंकी संख्या असू द्या, 3 अंकी संख्या असू द्या, कुठलीही संख्या असू द्या, चढत जायचं म्हणजे आधी बारकी घ्यायची, मग मोठी घ्यायची, मग मोठी घ्यायची, आणि उतरत जायचं म्हणजे मोठी घ्यायची, मग खाली उतरायचं, मग खाली उतरायचं, मग खाली उतरायचं. काय अडचण आहे का?
नाही.
अजिबात उत्तर चुकणार
नाही.